सोलापूरच्या सात रस्ता येथे बसस्थानकाची गरज, सर्वच प्रवाशांचे होत आहेत हाल. सोलापूर शहरातील सात रस्ता येथून कर्नाटकातील विविध शहर आणि जिल्ह्यांना येथून बसेस जातात. तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना भीमा खोऱ्यातील सर्वच गावांना येथून राज्य परिवहन महामंडळाचे ST buses जातात. या ठिकाणी नेहमीच प्रवाशांसह महिला आणि शाळकरी विद्यार्थ्यांसह विद्यार्थिनींची ये जा असते. मात्र या ठिकाणी यांना बसण्यासाठी चांगली जागा नाही आणि डोक्यावर आश्रय नाही, फुटपाथवर बसावे लागते. म्हणून महिला आणि विद्यार्थ्यांनी यांची गैरसोय होत असून येथे सर्व सुविधांयुक्त 50 प्रवासी बसतील असे एक बसस्थानक करण्याची मागणी विविध स्तरातून केली जात आहे. सध्या छोटी निवारा शेड आहे. या शेडमध्ये बोटावर मोजण्या इतक्याच लोकांना बसता येते, पण या शेडमध्ये ऊन, वारा आणि पावसापासून बचाव मात्र होऊ शकत नाही. तसेच स्वच्छतागृहाची सुद्धा सोय नाही. स्मार्ट सोलापूरमधून झालेल्या स्वच्छतागृहाची एक संच येथे आहे, पण तेही सध्या समस्यांच्या विळख्यात अडकून बंद अवस्थेत आहे. हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय आहे. या कार्यालयाच्या आवाराला लागून रस्त्याच्या बाजूला 50 प्रवाशांना बसता येईल अशा प्रकारचे बसस्थानक झाल्यास प्रवाशांची होणारी गैरसोय दूर होण्यास मदत होणार आहे. आबालवृद्ध महिला आणि पुरुषांसह लेकुरवाळी महिला व तसेच नियमित उपचारासाठी येणाऱ्या गरोदर मातांना सध्या फुटपाथवर बसून ST बसची वाट पाहावी लागत आहे. येथे बसस्थानक झाल्यास सर्वच प्रवाशांची सोय होणार आहे. यामुळे येथे जिल्हा प्रशासनाकडून बसस्थानक होण्यासाठी हालचाली व्हाव्यात अशी मागणी होत आहे.
गाडी नाही टाइमवर म्हणा.
लोकांना ना बसायला जागा नाही इथं.
नमस्कार, मी सरपंच आहे हुनमुर्गीचा. डेपोतून बस वेळेवर सुटत नसल्यामुळं शाळेच्या मुलांचा आणि गावाकडे जाणाऱ्या लोकांचे हाल होत आहे. जर याच्यात फरक नाही झाल्यास याच्यापुढं भविष्यात आम्ही ST स्टँडसमोर आंदोलन करू असं मी इशारा देतो.